ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. तुकोबांनी जे म्हटलेलं आहे की लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. आईचं चित्त नेहमी मुलाच्या हिताची काळजी करत असतं आणि मुलाचं हित कशामध्ये आहे हे जाणून घेऊनच आई त्याच्या मुलाला घडवत असते, असं तुकाराम महाराज म्हणतात. आपण साने गुरुजींना संत म्हणतो. साने गुरुजींना घडवणारी त्यांची जी आई आहे ही कशी होती त्याचं वर्णन करणं साने गुरुजींनी जे केलेलं आहे ते श्यामची आई हे पुस्तक हे मातृहृदयाचं गीत आहे किंवा मातृहृदयाचं स्तोत्र आहे असं म्हटलेलं गेलेलं आहे. ह्या पुस्तकाने कित्येक लोकांचे आयुष्य बदलून टाकलेले आहेत. ह्याच्यामध्ये साने गुरुजींनी अनेक छोट्या छोट्या प्रसंगातून आईने आपल्याला कसं घडवलं हे सांगितलेलं आहे. आपलं मूल कसं घडावं हे त्या आईला कसं वाटत होतं. यशोदा हे त्यांच्या आईचं नाव. साने गुरुजी लहान लहान असताना त्यांचं खरं मध्ये पाळण्यातलं नाव होतं पंढरीनाथ आणि त्यांची आई त्यांना पंढरी म्हणत असते, परंतु श्याम हे त्यांनी नाव जे घेतलेलं आहे ते पुस्तकामध्ये लिहिण्यासाठी घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेला हा श्याम लहान होता त्यावेळेला श्याम एकदा आंघोळ केल्यानंतर लहान असलेला श्यामला आई पुसायला लागली. पुसत असताना श्याम असं म्हणाले की आई, माझे पाय घाण होतात. त्यावेळेला आईने आपला ओचा खाली पसरवला आणि त्या पदरावरती गुरुजींनी आपले म्हणजे त्या श्यामने आपले पाय ठेवले. आणखीन मग तो उडी मारून तो पुढे पलीकडे गेला. त्यावेळेला त्याची आई त्यांना म्हणायला लागली, श्याम, आपल्या पायाला घाण लागू नये म्हणून जसा जपतोस ना तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून. हे जे काय त्या आईने सांगितलेलं आहे ते गुरुजींनी आपल्या कायम आपल्या मनामध्ये लक्षात ठेवलं. आपलं मन नेहमी शुद्ध असलं पाहिजे, पवित्र असलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कुठलाही विकार येता कामा नये. कामक्रोधादी विकार आपल्या मनाला त्याचा स्पर्शसुद्धा होता कामा नये. ह्याचा सातत्याने गुरुजींनी विचार केला आणि त्यांनी त्या पद्धतीचा बदल आपल्या जीवनामध्ये केलेला आपल्याला पुढे दिसून येतं. केवढं मोठं तत्त्वज्ञान या छोट्याशा वाक्यामध्ये त्या आईने सांगून ठेवलेलं आहे की आपलं मन मन पवित्र करणं हाच खरं म्हणजे सर्वात मोठा परमार्थाचा भाग आहे.
आपण ज्याला परमार्थ म्हणतो, आपण ज्याला अध्यात्म म्हणतो, ते काय आहे? तर आपलं मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. आपण आपल्याला तपासून बघावं आणि आपल्या मनामध्ये कुठला विकार नाही ना, काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर हे आपल्या मनामधून कसे नाहीसे होतील यासाठी सातत्याने प्रयत्न करणं हेच खरं म्हणजे परमार्थ आहे. हीच खरी प्रत्यक्षामध्ये संतांनी दिलेली शिकवण आहे. घरामध्ये देव होते आणि मग त्या देवांच्या पूजेसाठी फुलं लागत असत. ती जबाबदारी श्यामवर होती आणि श्याम दररोज फुलं गोळा करून आणत असे. एकदा एका वेलीवरती खूप कळ्या उमललेल्या होत्या. श्यामला फुलं द्यायची होती म्हणून श्यामने पटापटा त्या सगळ्या कळ्या काढल्या, आणखीन आणून त्या ठिकाणी पाण्यामध्ये ठेवल्या. ज्यावेळेला श्यामच्या आईने बघितलं त्यावेळेला तिला वाईट वाटलं. तिने श्यामला जवळ बोलवलं आणि श्यामला तिने सांगितलं की श्याम, तू का कळ्या का खुलल्यास खुडल्यास? कळ्यांना फुलू द्यावं, फुलांना झाडावरती नीट फुलू द्यावं. बाहेरच्या पाण्यात कळ्या कितीही वेळ ठेवल्या तरी त्या नीट फुलत नाहीत. आईच्या दुधावरती बाळ पोचतं ना, तसं ते आहे. ज्याप्रमाणे आईच्या दुधावरतीच बाळ पोचतं त्याप्रमाणे झाडावरतीच कळ्या फुलतात, त्यांना तोडू नये. अर्धवट कामं नीट फुलत नाहीत हे लक्षात ठेव. अर्धवट जर कामं असतील तर ती नीट फुलत नाहीत, त्यांचा योग्य विस्तार होत नाही. ही शिकवण जी ह्या कळ्यांच्या दृष्टांतातून त्या मातेने दिली, त्यामुळे प्रत्येक काम करायचं ते नीटनेटकं करायचं, ते योग्य करायचं, आणखीन पूर्ण करायचं, ही शिकवण गुरुजींना मिळाली. आणि त्यामुळे त्यांनी प्रत्येक कामामध्ये पूर्ण जीव तोडून ते काम करत असत. एखादं काम त्यांनी आपल्या अंगावरती घेतलं की सर्वस्व ते त्याच्यासाठी अर्पण करत असत आणि त्यामुळे मोठी मोठी कामं ते पुढे करू शकले. एवढंच नव्हे तर अनेक मोठी कामं करण्याची प्रेरणा ते आपल्या सगळ्या शिष्य परिवाराला, आपल्या अनुयायांना, आपल्या विद्यार्थ्यांना देऊ शकले आणि त्यामुळे अनेक जीवनं ही बदलून गेली. ज्येष्ठ पौर्णिमा होती, वटपौर्णिमा तिला म्हणतात. त्या वटपौर्णिमेच्या वेळेला आईला पूजा करायची होती, परंतु आईला वटाची पूजा करायची होती, तिला जायचं होतं, परंतु आई आजारी होती, ती बिछानावरती झोपून होती. तिने श्यामला बोलवलं आणि श्यामला सांगितलं, श्याम, मला वडाला प्रदक्षिणा घालायला जायचं आहे, परंतु मी जाऊ शकत नाही, तर तू माझं हे सावित्रीचं व्रत जे आहे ते पूर्ण करण्यासाठी तू तेवढं करशील का? तू जा आणि माझ्यासाठी म्हणून त्या वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घाल, माझ्यातर्फे त्या झाडाला प्रदक्षिणा घाल.
श्यामने तिला होय म्हणून सांगितलं, परंतु ते मनापासून तिला प त्याला पटलेलं नव्हतं. त्याला लाज वाटत होती. आपण जाऊन त्या वडाच्या झाडाला कशी काय प्रदक्षिणा घालणार? शाळेमध्ये जाणारा श्याम तसाच शाळेमध्ये गेला. तो काही वडाच्या झाडाखाली गेला नाही आणि त्यांनी प्रदक्षिणा घातली नाही. संध्याकाळच्या वेळेला तो ज्यावेळेला परत आला त्यावेळेला आईने विचारलं, श्याम वडाला प्रदक्षिणा घातल्यास का? तर तो हिरमुसला आणि त्याने आपण घातल्या नाही ते मान्य केलं. त्यावेळेला तो म्हणाले, तू का घातल्या नाहीस? तर आई मला लाज वाटते. त्यावेळेला आई त्याला म्हणायला लागली, श्याम, आईचं काम करायला रे कसली लाज? हे देवाचं काम आहे. ते करत असताना तुला कोण हसलं तर ते वेडे ठरतील, तू कसा काय वेडा ठरणार? देवाचं काम करायला लाजू नये, देशाचं काम करायला लाजू नये, पाप करायला माणसाने लाजावं. पुण्यकर्म करण्यासाठी लाजण्याची आवश्यकता काय आहे? आपल्याला देशाचं काम करायचं आहे, देवाचं काम करायचं आहे, लोकांचे उपकार करायचं आहे, चांगलं काम करायचं आहे, तर त्याच्यासाठी लाज कशाला बाळगायची? चांगलं काम करण्यासाठी लाज सोडून चांगलं काम करावं. आणखीन पापकर्म मात्र करायचं असेल तर आपल्याला लाज वाटली पाहिजे. हा उपदेश जो त्यांना दिला त्याप्रमाणे गुरुजींनी त्यानंतर प्रत्येक कामामध्ये लाज सोडून प्रत्येक कामामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि त्यामुळे ती मोठे मोठे काम करू शकले. एकदा खेळ लहान मूल श्याम खेळत होता आणि आजूबाजूला खूप झाडं होती. एका उंच झाडावरनं एक घरटं जे होतं चिमणीचं ते खाली पडलं. बघता तर काय, त्या घरट्यामध्ये एक छोटंसं पिल्लू होतं. खूप उंचावरनं पडल्यामुळे त्या पिल्लाला खूप लागलं आणि ते तडफडू लागलं. श्यामने एका पाणी आणलं छोटंसं, त्याला पाणी पाजण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा जीव काही फार काय राहायला राहू शकला नाही आणि ते जे पिल्लू होतं ते काही काळामध्ये तिथे मृत होऊन पडलं. ते मेलेलं पिल्लू बघितल्यानंतर श्यामला खूप वाईट वाटलं. श्यामने त्याला उचलून घेतलं. घरामधला मऊ सुती कपडा आणला, त्याच्यामध्ये त्याचं प्रेत जे होतं ते त्याने गुंडाळलं. एक खड्डा खणला आणि त्या खड्ड्यामध्ये ते प्रेत हळू ठेवलं, त्याच्यावरती माती सरकवली. त्या ठिकाणी बसून श्याम रडायला लागला. ज्यावेळेला दुपारची वेळ होती त्यावेळेला आई त्याला बोलवायला आली. आणखीन ती म्हणाली की चल जेवायला बस. तर श्याम म्हणाला की आई, मी त्या पाक पाखराचं सुतक धरणार आहे, मी त्याचं सुतक धरतोय, त्यामुळे मी जेवणार नाही. त्याला आईने त्याची समजूत घातली, तुम्ही त्या पाखरावरती प्रेम केलं तसंच यापुढे तू तुझ्या भावंडावरती प्रेम कर, आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींवरती प्रेम कर, आपल्या भावालाच पाण्यात पाहशील असं करू नकोस, आपली सब आपल्या भावंडांना कधी विसरू नकोस, तुझी एकच बहीण आहे तिलाही कधी विसरू नकोस, ह्या सगळ्यांना खूप प्रेम दे. त्या पाखरांना जसं तू प्रेम दिलंस तसंच आजूबाजूच्या सगळ्यांना प्रेम दे. अशा प्रकारे त्याच्या आईने त्यांची समजूत घातली आणि मग हळूहळू श्याम त्या पद्धतीने आपल्यामध्ये त्यांनी बदल घडवून आणले. श्यामला पोहायला येत नव्हतं. आणखीन त्यामुळे ज्या वेळेला त्याचे मित्र आग्रह धरायला लागले की तू पोहायला चल, त्याला श्याम ते जे घर होतं त्याच्यावरच्या माळ्यावरती जाऊन लपून बसला. आईने त्याला शोधून काढलं, आणखीन त्याला खूप बडवलं, त्याला मारलं. त्यावेळेला आई तो ओरडायला लागला. त्यावेळेला ती आई त्याला म्हणायला लागली की श्याम, तू भित्रा आहेत असं जगाने तुला म्हणावं? माझ्या श्यामला कोणी नावं ठेवू नयेत म्हणून मी तुला मारलं. श्याम, तुझ्या आईला तुमची मुले भित्री आहेत असं कोणी म्हटलं तर तुला आवडेल का? हे तुला खपेल काय? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल का? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही. माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलाने तो सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्याची खरी आई आणि तू माझा खरा मुलगा. रागावू नकोस, चांगला धीट हो. मग श्याम गेला, आणखीन तो पोहायला शिकला. तो उत्तम पोहायला पो पोहू शकाय शकत असे. त्या म जे छोटंसं घर श्यामचं त्या ठिकाणी होतं त्याच्या समोरनं एक वाट जात होती. त्या वाटेवरनं एक एकदा म्हातारी चाललेली होती. ही म्हातारी म्हार होती. ती तिचे ती अत्य तिची डोक्यावरची जी मोळी होती ती खाली पडली. खाली पडल्यानंतर ती असह्य वेदनेने ती ओरडायला लागली. त्यावेळेला श्यामच्या आईने सांगितलं, जा तिला पाणी दे. तिला पाणी दिलं, तिला हाताला धरून उभं केलं आणि ती म्हणाली की आता ती मोळी आहे ना, ती तिच्या डोक्यावरती दे. श्यामने उचलून त्या महारणीच्या डोक्यावरती ती मोळी दिली. त्या काळच्या प्रथेप्रमाणे अस्पृश्यांना स्पर्श करणं हा जणू काही गुन्हा समजला जात असे. घरामध्ये आल्यानंतर श्यामच्या आईने त्याला आंघोळ घातली. तर ती आंघोळ का करायची असं ज्यावेळेला श्यामने विचारलं त्यावेळेला ती म्हणाली, श्याम, सर्वांना मदत करावी, महार असो मांग असो, घरी येऊन आंघोळ करावी. आपण आंघोळ का करावी? कारण समाजात आपल्याला राहायचं आहे आणि समाजाच्या निंदेला तोंड देण्याचं धैर्य अजूनही आपल्याकडे नाही. ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून नव्हे, पापी तर आपण सगळेजण आहोत. आपण सगळेजण पापी आहोत. ते पापी आहेत त्यांचा स्पर्श झाला म्हणून आपण विटाळलो असं नव्हे, तर समाजाच्या भीतीने आपण आंघोळ करावी, परंतु काम त्यांना मदत करायचे थांबू नये. गुरुजींच्या मनामध्ये हे कायम लक्षात राहिलं. श्यामच्या मनातून उच्चनीचता, स्पृश्य अस्पृश्यता हे विषारी तण लहानपणापासून लहानपणातील असेच उपटून निघालेले होते आणि त्यामुळे समाजसेवा करणारा प्रत्येकजण श्रेष्ठ आहे, पवित्र आहे ही भावना त्याच्यात रुजत होती. आणि त्यामुळे हरिजनाविषयी, दलितांविषयी त्यांच्या मनामध्ये मोठा कैवार निर्माण झाला. याच्यातूनच पुणे साने गुरुजींनी विठ्ठलाचं मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं व्हावं म्हणून आमरण उपोषण केलं आणि त्यांच्या प्रयत्नामुळेच अस्पृश्यांसाठी हे मंदिर खुलं झालं. अख्ख्या महाराष्ट्राचं दैवत सर्वांसाठी खुलं झालं. हा जो सत्याग्रह त्यांनी केला याची प्रेरणा ह्या छोट्याशा प्रस लहानपणीच्या प्रसंगामध्ये आहे. आपण जसे वागाल तसेच संस्कार आपल्या मुलांवरती होतील हे लक्षात ठेवा.
ज्या आपण जे जे पेरू तसंच उगवेल हे आपण लक्षात ठेवा. आपण जसं पेरतो त्याप्रमाणेच उगवतो. आपल्याला जे पीक घ्यायचं असेल तेच आपल्याला पेरायला पाहिजे. आपण जर विष पेरलं तर विषच उगवेल आणि आपण जर अमृत पेरलं तर अमृत उगवेल. आपल्याला जर आंबा पाहिजे असेल तर कडुलिंब पेरून चालणार नाही. हे आपण मनामध्ये ठेवलं पाहिजे. आणखीन त्याप्रमाणे आपल्या मुलांवरती संस्कार केले पाहिजेत, तरच आपल्या मुलांमध्ये बदल होतील. ही हित आपल्या मुलांचं हित काय आहे हे जाणून घेऊन आपल्याला ते करायला पाहिजे. आपले आई वडील आपल्यासाठी काय करत नाहीत. आई आपल्या मुलासाठी सगळा त्याग सहन करते. पोटी भार आहे त्याचे सर्वस्वही आहे असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. साने गुरुजींनी एका फ्रेंच कथेचं खूप सुंदर रूपांतरण केलेलं आहे. ती कथा अशी आहे की एक तरुणाला, तरुण खूप सुंदर होता, आईने त्याला चांगला वाढवला, परंतु तो पुढे बाहेर खाली निघाला. तो दुष्ट प्रवृत्तीचा निघाला. तो एका स्त्रीच्या प्रेमा सुंदर स्त्रीच्या प्रेमामध्ये पडला आणि त्याने आपलं सर्वस्व तिला दान केलंच. आपल्या घरातल्या सगळ्या वस्तू तो नेऊन तिला देत असे. आईचे दागदागिनेसुद्धा त्याने त्या मुलीला दिले. परंतु ती मुलगी सारखी लटका लाख आणून त्याला म्हणत असते, तुझं माझ्यावरती प्रेमच नाही. मग त्याला तो म्हणायचा की माझं प्रेम तुझ्यावरती हे सांगण्यास सिद्ध करण्यासाठी मी काय करू? तर ती तरुणी एकदा त्याला म्हणायला लागली, खरंच तुझं जर माझ्यावरती प्रेम असेल तुझं तर तुझ्या आईचं हृदय मला आणून दे. तो मुलगा घरी गेला, त्याने आईला मारलं, आणखीन तिचं हृदय ते असेल ते हृदय घेऊन तो यायला लागला. येत असताना वाटेमध्ये त्याला ठेस लागली, आणखीन त्याच्या हातामधलं ते हृदय खाली पडलं. त्याला त्या हृदयातून आवाज आला की बाळ, तुला लागलं तर नाही? त्या मुलाला पश्चाताप झाला, परंतु आता पश्चाताप होऊन काही फायदा होणार नाही. ही जी कथा आहे ती फ्रेंच मूळ फ्रेंच कथा आपल्याला काय सांगते, तर आपल्या मुलासाठी हवा तो त्याग करण्यासा करण्यासाठी माता तयार असते. आपण किती वेळा बघतो की आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं व्हावं म्हणून आई कुठल्या कुठल्या प्रकारचा त्याग करते, कुठल्या कुठल्या प्रकारचा त्रास सहन करते हे आपण बघतो. परंतु त्या पद्धतीने तिने जो त्याग केलेला आहे त्याची आपल्याला भरपाई जरी करता आली नाही तरी ती आपण कृतज्ञतेच्या भावनेतून तिच्यासाठी आपल्याला निदान तिचा उपमर्द आपण करता कामा नये. तिला सुखी ठेवण्यासाठी, आनंदी ठेवण्यासाठी जितका प्रयत्न करता येईल तितका आपण केला पाहिजे. हा आपण केला पाहिजे. ती कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. यासाठीच ही आई काय करते हे त्या ठिकाणी आपल्याला तर तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. संतांनी आप संत तर सगळ्या समाजाचीच आई असतात. ज्ञानेश्वर महाराजांना माऊली असं म्हटलं जातं. माऊली म्हणजे सगळ्या समाजाची आई.
तुकाराम महाराज यांनी एका ठिकाणी आपण कोण आहोत, ज्ञानेश्वर माऊलीचं आपलं नातं काय आहे हे सांगताना असं म्हटलंय की मी तुमचं लेकरू आहे. बोलिली लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे हा तुकाराम महाराजांचा अभंग अत्यंत प्रसिद्ध आहे. प्रत्येक भजन कीर्तनाच्या शेवटी तो म्हटला जातो. आणि तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पिंकिंग करा असं म्हणत ते कीर्तन किंवा भजन ज्ञानेश्वरांच्या चरणी अर्पण केलेलं असतं. हे जे संत आहेत ते आपल्या समाजाचे अनेक अपराध आपल्या पोटामध्ये घालतात आणि तरीही समाजाच्या उद्धारासाठी झटत असतात. ज्ञानेश्वर माऊलींना काय समाजाने कमी छळलं, परंतु ज्ञानेश्वर माऊलींनी कधीही त्याबद्दलचा राग बाळगला नाही. उलट ह्या समाजाचं कल्याण व्हावं यासाठीच त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. आपल्या समाजाला ह्याला सगळ्यांना क्ष आम्हाला सगळ्यांना क्षमा करून आपल्या आम्हावरती मायेचं पांघरूण त्यांनी घातलं आणि कायम आपल्याला आईचा आधार दिला. म्हणूनच सगळा महाराष्ट्र त्यांना माऊली म्हणतो. अशा प्रकारचे हे संतांचे उपकार असतात असं तुकाराम महाराज सांगतात. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.